जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. आज ये तीज महोत्सव निमित्त ये हॉलेमा जमे हुए चक मार बंजारा गोर भाई बहन याडी बेटी सकेरो म अभिनंदन करू छु आणि ये तीज महोत्सव हार्दिक शुभेच्छा देतो. सामाजिक प्रत्येक समाजेर एक सामाजिक संस्कृती रच, वो संस्कृतीरो जतन करेरो, वो संस्कृती समान रखाडेरो ही प्रत्येक समाजेर जबाबदारी रच. आणि ही जबाबदारी आता जत्रा बी कर्मचारी वर्ग छ, आता रेवा वर्ग छ, उद्योजक विय वो जाणीवपूर्वक सांभाळ छ. बरोबर कारण ही छ का प्रत्येक समाजेमध्ये जे जे प्रत्येक समाजाविषयी आपली आपली आस्था छ, वो आस्था कारण आणि समाजात संस्कृती जतन करणं ही जबाबदारी छ, येणे कारण वो सगळे प्रयत्न करे. पण आपण जेव्हा प्रयत्न करायचा तो फक्त एखादी महोत्सव साजरा करू अतरा उद्देश नाही. प्रत्येक कार्यक्रमाला काहीतरी उद्देश चावचं आणि जरा समाजात राचा आपण जरा आपण समाजात राचा तो समाजाविषयी आपण जबाबदारी काहीच, आपलं कर्तव्य काहीच, हे विषयी प्रत्येकानं भान रेणो गरजेचं. याडियो मग परगाळ बी प्रोग्राम आहे तो जना बी तुम्ही मग आवर्जून कोतो जना बी कोतो तमा सचाबरून शिकाय करता इंग्लिश शिकायचं, मराठी शिकायचं, हिंदी शिकायचं, फ्रेंच शिकिये, काही बी शिकिये, पण गोरमाटी शिका करता कधी शाळा छे कधी कॉलेज छे. मारता ना हात जोडून विनंतीचं का तम तुम्हा सजाबरून गोरमाटी शिकावं, जेणेकरून संस्कृती कळी, समाज कळी. आणि आज આપણો समाज गोर समाज फक्त भारतीयच कोणी पुरे जगेम छ. भारतीय में आपण बंजारा विया, लंबडा विया, गोर विया, आणि काही विया, पण बारा बी छ, हे देशात बारा बी छ, रोमा जिप्सी छ, म्हणजे पूर्ण जगेमा अस्तित्व रखाडेवाळा एक समाज आपलो बंजारा समाज. आणि जना आज या देशेमध्ये प्रत्येक राज्यामध्ये तर एकूण जवळपास एकशे चाळीस करोड पैकी बारा ते चौदा कोटी लोक आपण बंजारा समाजाचे. जो हमारा नेता हमें कच जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. तो मार कानो केवळ अतराच आपण सुशिक्षित वेगे, आपण समाजात काम करायचा, महोत्सव साजरे करायचा, पण समाजाची जाणीव करता येईल. सत्तामा जतुन तुम सत्तामा आवनी ओतुन तुम्हाला काही महत्व छे नाही. आज एस सी समाजात महत्वाचं, आदिवासी समाजात महत्वाचं, कारण उन्होंने घटनात्मक दर्जा मिळवतो आपण आदरच येस, भारतीय जवळपास दस टक्का पैकी दस टक्का जो लोकसंख्या छ वो आपण छ. उतरा उतरा वाटा આપણે मळेन चावचं हे करता झगडे करता मार विनंतीचं आणि जो जे सामाजिक जाणीवचं वो प्रत्येक मनक्या करता प्रयत्न करे आता बोलू छु आणि मग रजा जय हिंद, जय सेवा.